रसिक प्रेक्षक बांधवांचे Lekhani Shastra न्यूजमध्ये हार्दिक स्वागत. बुलढाणा, जळगाव जामोद, मलकापूर विधानसभासाठी इच्छुक उमेदवार कोण, कार्यकर्त्यांमध्ये चर्चा. बुलढाणा येथून बुलढाणा जिल्हाध्यक्ष याकूब पठाण, जळगाव जामोद येथून बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख शेख सईद शेख कदीर आणि मलकापूर विधानसभासाठी एक नवीन चेहरा श्रीमती उमाताई बोचरे यांची नावे समोर येण्याची जाहीर होण्याच्या मार्गावर आहे. बघूया, नुकत्याच झालेल्या मुंबई प्रदेश कार्यालयावर माननीय प्रतापराव होगाडे साहेब, समाजवादी पार्टी प्रदेश कार्याध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली असून या बैठकीत या तिन्ही नावावर चर्चा गंभीर स्वरूपात झालेली आहे आणि यांना नव्याण्णव टक्के उमेदवारी मिळण्याची गुप्त सूत्राकडून माहिती मिळालेली आहे. फक्त एक टक्का बाकी आहे. आता एक टक्का कधी पूर्ण होणार? आतून गुप्त पद्धतीने पक्ष संघटनात्मक कार्याला सुरुवात झाली असून आपापल्या राजकीय स्वबळावर कार्यकर्त्यांचा मेळावा व गुप्त बैठकींना सुरुवात समाजवादी पार्टीमध्ये झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यात आपण बघू शकता की कशा प्रकारे ठिकठिकाणी कार्यक्रम घेतल्या जात आहे आणि सर्वप्रथम सर्वात जास्त हर्ष उल्हास दिसत आहे बुलढाणा येथून आमचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष माननीय याकूब पठाण. याकूब पठाण यांना यांची उमेदवारी खूप अगोदरपासून जाहीर झालेली आहे. कित्येक वर्षापासून यांच्यावर विचार करण्यात येत आहे आणि यांना तात्काळ उमेदवारी मिळणारच यावेळेस असे निश्चितच सांगल्या जात आहे. बघूया Lekhani Shastra न्यूज, श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. जय हिंद, जय संविधान. तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shastra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.